आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई इथं सुरू केलेल्या आंदोलनाला यश आलं असून आज त्यांच्या राज्य शासनानं मागण्या मान्य केल्या आहेत. याबद्दल परभणी इथं सकल मराठा समाजाच्या वतीनं ढोल ताशाच्या गजरात फटाके फोडून आणि आरक्षणाविषयी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये आमरण उपोषणाला बसलेले असून त्यांच्या मागणीला आज यश आलंय. सरकारनं आज जी आर काढून त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळं आज परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं फटाके फोडून या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. तर मनोज जरांगे यांच्या यशस्वी उपोषणानंतर परभणी शहरातल्या विविध भागांमध्ये फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला आहे.
हे आरक्षण श्रेय पूर्ण आमच्या जरांगे पाटील साहेबांना जाते. ही मागणी आमच्या अण्णासाहेब पाटील यांच्यापासून चालू होती, पण निर्गत करपाचं सरकार यांनी आतापर्यंत कधीही आमच्या मराठा समाजाकडे लक्ष दिले नाही. पण जरांगे पाटील हे छत्रपतीचे दुसरे रूप असून हैद्राबाद गॅझेट लागू करून आमच्या मराठवाड्याला, पूर्ण महाराष्ट्राला एक आनंद उत्सव झाला. आरक्षण भेटल्याबद्दल सर्व मराठा बांधवांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन म्हणतो.
हा जल्लोष नाही, हा मूळचा संघर्षाचा जल्लोष आहे. कारण वीस वर्ष झालं, पंचवीस वर्ष झालं, आमच्या वडीलधारी असो, आमचे संघटनेचे सर्व नेते असो, त्यांनी वीस पंचवीस तीस वर्ष झालं या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी उठाव केलेला आहे. आणि कोणत्या तरी रूपाने आज जरांगे पाटील मराठा समाजाला एक मोठा नेता भेटला आणि त्यांच्या रूपाने आज आमची खूप वर्षाची मागणी होती की हैद्राबाद गॅझेट लागू व्हावं आणि मराठवाड्याला खरं तर हैद्राबाद गॅझेटची लागू करण्यासाठी हा प्रयत्न होता आणि तो हैद्राबाद गॅझेट आज सर्वोत्परी लागू होत आहे. हे मराठवाड्यातील लोकांना खूप आनंदाची बात आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani तालुक्यातल्या नांदखेडा या गावी शस्त्रास्त्रानं केलेल्या हल्ल्यामध्ये एका ग्रामस्थाचा मृत्यू झाला आहे. सोमवारी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमाराला ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेबाबत परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दोन करण्यात आलेले आहेत. शंकर अब्दागिरे यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून लखन जाधव, श्याम जाधव, रमेश जाधव, रोहन जाधव, सुरेश जाधव, राम जाधव, अशोक जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तर राम जाधव यांनी दिलेल्या तक्रारीवरून अशोक जाधव, सुरेश जाधव, रमेश जाधव यांनाही गंभीर दुखापत झाली असं म्हटलंय. त्या आधारे पोलिसांनी शंकर अब्दागिरे, अर्जुन अब्दागिरे, पंढरी अब्दागिरे व एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील सात आरोपींपैकी तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात आजपासून औषधीसह अन्य उपचारांकरिता आकारल्या जाणाऱ्या शुल्कवाढीच्या निषेधार्थ युवा फेडरेशन व अन्य संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार निदर्शनं केली. रुग्णालयातील मधुमेहींसाठी उपचारासाठीचा शुल्कवाढीचा निर्णय निषेधार्ह आहे. राज्यात अन्य रुग्णालयात या पद्धतीनं कोणतंही शुल्क आकारणी करण्यात आलेली नाही. असं असताना परभणीसारख्या सर्वार्थानं मागास असणाऱ्या जिल्ह्यामध्ये हेतुता शुल्क आकारणी केली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. यावेळी संदीप सोळंके, सय्यद अझहर, शेख मोहसिन, शैलेश निर्वळ, गंगाधर यादव, शेख असद, रिजवान पटेल, मुख्तार बागवान, सोहेल बेग, वहीद खान, शेख अब्दुल, सूरज आहिरे, आबेद मुल्ला यांनी निषेध नोंदवला आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पर ऑल इंडिया यूथ फेडरेशन की तरफ से और तमाम परभनी के नौजवान और विविध विविध संगठनों के तरफ से ये निदर्शन रखा गया था. शासकीय रुग्णालय में जो दो सितंबर एक सितंबर से जो फीस लागू करे हैं, मेडिकल कॉलेज के आधार पर मेडिकल कॉलेज का नाम लेकर ये फीस वसूली की जा रही है. लेकिन देखा जाए तो तीन साल हो गए मेडिकल कॉलेज को मंजूर होकर, लेकिन आज तक के मेडिकल कॉलेज की जैसी कोई सुविधा हमको मिली नहीं है. जैसे कि आज वुमेन्स हॉस्पिटल में देखेंगे तो छोटे बच्चों के लिए सिर्फ दो वेंटिलेटर है, तो इन्होंने सुविधाएं तो नहीं दी हमें, लेकिन हमारे से फीस पूरी तरीके से मेडिकल कॉलेज के नाम पर वसूली की जा रही है.
जात प्रमाणपत्र देणं आणि त्याची पडताळणी करणं याकरिता सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्याअंतर्गत कार्यपद्धती निश्चिती करण्याकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैद्राबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागानं आज शासन निर्णय क्रमांक बी सी सी दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक एकशे एकोणतीस माव क दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा निर्गमित केला आहे. मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडल्यानंतर चारठाणा इथं मराठा समाज बांधवांच्या वतीनं फटाके फोडून आणि ढोल ताशे लावून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी पुरुषोत्तम देशमुख, बीजी चव्हाण, विश्वंभर चव्हाण, साहेबराव चव्हाण, दौलत देशमुख, सुनील चव्हाण, दत्तराव चव्हाण, राजेभाऊ देशमुख, दिलीप देशमुख, मधुकर ताठे, कैलास चव्हाण, एकनाथ चव्हाण, नागोराव देशमुख आदींसह शेकडो समाज बांधव सहभागी झाले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परभणी शहर जिल्हा उपाध्यक्ष अविनाश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली असंख्य युवा कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. भाजपा महानगर जिल्हा कार्यालयामध्ये आयोजित या भव्य प्रकार प्रवेश सोहळ्याला मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे होते. यावेळी अजिंक्य गोंडेश्वर, एन डी देशमुख, भालचंद्र गोरे, शिवाजी शेळके आदींची उपस्थिती होती. या प्रवेश सोहळ्यामध्ये शिवम कदम, विशाल शिराळे, सागर तुपे, संदीप चव्हाण, सागर कांबळे, शुभम गायकवाड, यश कांबळे, अमोल काकडे, रामा कांबळे, ओंकार कदम, यश काळे, अमित गायकवाड, अमित कदम, अखिल पटेल, बंटी वायवळ, बाळू बारसे आदींनी प्रवेश केला. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी महालक्ष्मी पूजनामध्ये कर्जमाफीचा व हमीभावाचा देखावा सादर केला आहे. बच्चू कडू हे मागील अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमाफी व हमीभावासाठी विविध प्रकारचे आंदोलन करत आहेत. कर्जमाफी आणि हमीभावासाठी बच्चू कडू हे आठ दिवस मोझरी इथं अन्नत्याग आंदोलन त्यांनी केलं होतं. यावेळी सरकारनं आश्वासन दिलं, परंतु अद्यापही ते आश्वासन पाळलेलं नाही. बच्चू कडू यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत परभणी तालुक्यातल्या मटकर्हाळा येथील शेतकऱ्यांनी महालक्ष्मीच्या पूजनाच्या वेळी कर्जमाफी व हमीभावाचा देखावा सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. परभणी जिल्ह्यातील गायरान जमिनी कास्तकारांच्या नावे करण्यात याव्यात अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पंडित टोमके यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे आज निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर पंडित टोमके, संदीपान गालफाडे, विठ्ठल गायकवाड, काशीनाथ टोकवार, रमेश टोमके, वैजनाथ टोमके, शत्रुघ्न कांबळे, धम्मरक्षित टोमके, धम्मा कांबळे, भारत झराडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी असलं तरी खडकपूर्णा धरणातून वाढलेल्या विसर्गामुळे येलदरी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. आज दोन सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता गेट क्रमांक तीन व पाच सुरू करण्यात येणार असून त्याचबरोबर आधीपासून सुरू असलेले गेट क्रमांक एक, तीन, पाच, सहा, आठ व दहा ही शून्य पूर्णांक पाच मीटरनं सुरू राहतील. या गेटमधून बारा हजार पाचशे एकोणसाठ पूर्णांक एकोणनव्वद क्युसेक्स पाण्याचा पूर्णा नदी पात्रात विसर्ग करण्यात येणार आहे. याशिवाय जलविद्युत निर्मितीद्वारे दोन हजार सातशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असल्यानं एकूण पंधरा हजार तीनशे साठ क्युसेक एवढा विसर्ग नदीपात्रात सुरू राहणार असल्याचं कळविण्यात आलंय. परभणीच्या आरपी हॉस्पिटलच्या निओनेटल इन्टेन्सिव्ह केअर युनिटमधून एक हजार ग्रॅम वजनाच्या अकाली जन्मलेल्या नवजात बालकाला साठ दिवसाच्या अथक उपचारानंतर नवजीवन मिळाले. सात महिन्यामध्ये जन्मलेल्या या बालकाची अवस्था अत्यंत नाजूक होती. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय तज्ज्ञांच्या टीमनं अत्याधुनिक उपचार पद्धती आणि कौशल्याचा वापर करून यशस्वी उपचार केले. विशेष म्हणजे बालकांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बिकट असतानाही हॉस्पिटलनं कोणताही भेदभाव न करता संपूर्ण उपचार प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली आणि या लहान बालकाला नवजीवन बहाल केले. या उपचार प्रक्रियेमध्ये महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आमिर तडवी, डॉक्टर बाबासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अरबाज शेख, डॉक्टर इरफान शेख व नर्सिंग स्टाफच्या अनुसया बने, रोहिणी जोगदंड यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री जयहिंद गणेश मंडळाच्या वतीनं चार सप्टेंबर रोजी श्री कुबेरेश्वर धाम येथील पवित्र रुद्राक्ष वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. भाविकांनी रुद्राक्षकरिता जयहिंद गणेश मंडळाकडे नोंदणी करून टोकन घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यशवाडी संस्थानाचे श्री स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराजांच्या हस्ते सायंकाळी सहा वाजता हे रुद्राक्ष वाटप होणार आहे. पोलीस दलातील माजी पोलीस निरीक्षक सुनील रामराव नागरगोजे यांनी आंबेजोगाई येथील त्यांच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सोमवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. सुनील नागरगोजे हे मूळ परळी तालुक्यातल्या नागदरा येथील आहेत. अनेक वर्षाच्या सेवेनंतर मागील काही दिवसापासून ते नोकरीतून बाहेर पडले होते. नुकतेच त्यांनी आंबेजोगाई येथील घर बांधकामासाठी पाडल्यानं ते प्रशांतनगर इथं किरायानं राहत होते. त्या ठिकाणीच त्यांनी रात्री घरात कोणी नसताना सिलिंग फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
चारठाणापासून जवळच असलेल्या मौजे बेलोरा इथं अल्पभूधारक शेतकऱ्यानं कर्जबाजारीपणाला कंटाळून दोन सप्टेंबर रोजी स्वतःच्या शेतामध्ये झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. संतोष खुपसे असं या शेतकऱ्याचं नाव असून तो नाशिक इथं खासगी नोकरीसाठी कामाला आहे. गौरी गणपती सणासाठी सहकुटुंब गावाकडे आला, शेतामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेला असता त्यानं आपली जीवनयात्रा संपवली आहे.
दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या हैदराबाद विभागामध्ये ट्रॅफिक ब्लॉकमुळे रेक उपलब्ध नसल्यानं निजामाबाद येथून सुटणारी गाडी निजामाबाद पंढरपूर एक्सप्रेस रद्द करण्यात आली, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या नांदेड येथील जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आहे. रेक उपलब्ध नसल्यामुळे सोमवारी एकूण नऊ रेल्वे गाड्या रद्द कराव्या लागल्या. त्यात परळी आदिलाबाद, आदिलाबाद पूर्णा, पूर्णा जालना, जालना नगरसोल, नगरसोल जालना व नगरसोल नांदेड, नांदेड मेंदचल, आदिलाबाद नांदेड व नांदेड आदिलाबाद या गाड्यांचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यात अनुकंपा नियुक्ती प्रकरणांना गती देण्यासाठी शासनाच्या एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयात आज अनुकंपा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये अठ्ठावन्न उमेदवारांच्या गट क सामायिक प्रतीक्षा यादीतून छप्पन्न उमेदवारांनी सहभाग घेतला. मेळाव्यामध्ये विविध दहा विभागाकडून प्राप्त झालेल्या एकोणतीस पदांच्या मागणीपैकी प्राथमिक टप्प्यामध्ये उमेदवारांना एकोणतीस पदं अंतिम करण्यात आली आहेत. या पदांवर नियुक्ती प्रक्रियेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यावेळी उमेदवारांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी मार्गदर्शन करताना अनुकंपा नियुक्ती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक करण्यात येईल असं आश्वासन यावेळी दिलं. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या अंधश्रद्धा निर्मूलन उपक्रमांतर्गत समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळ्याचं आयोजन नऊ आणि दहा सप्टेंबर रोजी श्री क्षेत्र सिमुरगव्हाण तालुका पाथरी इथं करण्यात आलं. हा कार्यक्रम सकाळी नऊ वाजता जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नानिजधामचे प्रमुख नरेंद्राचार्यजी यांच्या उपस्थित होणार आहे. याबाबतची माहिती मराठवाडा पीठ प्रमुख जयप्रकाश लोणारी, सहप्रमुख विजय देशपांडे व व्यवस्थापक सुरेश मोरे यांनी दिली. या कार्यक्रमात नऊ सप्टेंबर रोजी उपासक दीक्षा व दहा सप्टेंबर रोजी साधक दीक्षा दिली जाणार आहे. तसंच भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था देखील केलेली आहे. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, साधक, शिष्य आणि हितचिंतकांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. पूर्णा येथील सहा सात कार्यकर्त्यांनी एका रस्ते अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला तात्काळ मदतीचा हात देऊन माणुसकीचा धर्म जोपासलाय. सोमवारी सायंकाळी सात वाजच्या सुमाराला भर पावसामध्ये नांदेड ते पूर्णा रस्त्यावर एक दुचाकीस्वार पूर्णा रस्त्यावर गंभीर जखमी अवस्थेत युळत होता. रस्त्यावर रक्त सांडलं होतं. त्या दुचाकीस्वाराजवळच्या डोळ्याजवळ मोठी जखम झाली होती, परंतु ये जा करणाऱ्या कोणीही त्याला मदत केली नाही. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रदीप नन्नवरे हे नांदेडहून येत असताना त्यांच्या ही बाब निदर्शनास आल्यानं त्यांनी तात्काळ रुग्णवाहिकेशी संपर्क साधला आणि त्या व्यक्तीला ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. त्या या जखमीला प्राथमिक उपचार करत त्यांना नांदेडसाठी हलवण्यात आलं. तोपर्यंत ननवरे यांनी मोटरसायकल स्वाराची ओळख देखील शोधून काढली होती. नातेवाईकाशी संपर्क साधून घटनेबाबत त्यांनी माहिती दिली आहे. जिंतूर शहरात दिवसाढवळ्या घडलेल्या धक्कादायक दरोड्याचा अखेर काही तासात पर्दाफाश करत जिंतूर पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींकडून मोबाईल, रोकड तसंच चाकू व चोरीचं साहित्य जप्त केलंय. शेख मोबीन हे शुक्रवारी दुपारी परभणीकडे जात असताना जिंतूर बस स्थानकावर आले. ते बस स्थानकाच्या मागील बाजूस गेले असता मोटरसायकलवर आलेल्या दोघांनी त्यांना अडवलं. त्यातील एकानं पोटाला चाकू लावला तर दुसऱ्यानं जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्या खिशातील मोबाईल आणि रोकड हिसकावून घेतली.
शेख मुबीन यांनी जिंतूर पोलिसात धाव घेतल्यानंतर पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी पोलिसांना शोध मोहिमेचे आदेश दिले. पोलीस पथकानं येलदरी रोडवर संशयित हालचाल करणाऱ्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसांनी सखोल चौकशी करत त्यांच्याजवळील चोरीचा मोबाईल, रोकड, चाकू व अन्य साहित्य जप्त केले. हे दोन्ही आरोपी आंध्र प्रदेशातील रहिवासी असून त्यांना हिंदी व मराठी भाषेचं ज्ञान नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य झाल्यानं सेलू तालुक्यातील चिकलठाणा गावामध्ये जल्लोष, गुलाल उधळत फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुरेश जाधव, विकास जाधव, अमोल जाधव, उस्मान पठाण, राकेश देशमुख, दत्ता जाधव आदींची उपस्थिती होती. मागील आठवड्यामध्ये मुसळधार पावसानं चारठाणा इथं ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर पिकं जलमय झाली होती. पिकाचं झालेलं नुकसान पाहण्यासाठी आज दोन सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजता उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी जिंतूर तालुक्यातील चारठाणा व वाघी धानोरा या गावांचा दौरा केला. या पाहणीवेळी त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन परिस्थितीची पाहणी घेतली. महालक्ष्मी सण हा महाराष्ट्रातील एक प्रमुख सण असून या सणात देवी महालक्ष्मीची पूजा करून कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आणि ऐश्वर्यासाठी प्रार्थना केली जाते. या सणामध्ये ज्येष्ठा आणि कनिष्ठा महालक्ष्मी या दोन रूपांना विशेष महत्त्व असतं. या सणाच्या निमित्तानं प्रत्येकजण काही ना काही देखावा करून समाजाला वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करतो. त्या अनुषंगानं रेखा फुलसवंगे यांनी यावर्षी महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रखुमाईचं दळण दळणाऱ्या ज्येष्ठा व कनिष्ठा साकारल्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.